शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा निरोप समारंभानिमित्त विधान परिषदेत मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्र्यांची, नेत्यांची भाषणं झाली. यावेळी सभागृहात ठाकरे आणि शिंदे गटात चांगली जुगलबंदी पाहायला मिळाली. दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी एकमेकांविरुद्ध टोलेबाजी केल्याचं दिसून आलं. त्याआधी आपल्या भाषणात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शिवसेना पक्षप्रमुख uddhav thakreyंना थेट ऑफरच देऊ केली. त्यानंतर सभागृहात चांगलाच हशा पिकला. मात्र हे सभागृहातील खेळीमेळीचं वातावरण असल्याचं ठाकरे गटाकडून स्पष्टीकरण देण्यात आलं. मात्र राजकीय वर्तुळात या ऑफरची चांगली चर्चा होती. त्यातच uddhav thakreyंनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली. या भेटीत तब्बल 20 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती आहे. uddhav thakrey, Aditya Thackeray आणि Devendra Fadnavis यांची अँटी चेंबरमध्ये 20 मिनिटं चर्चा झाली. त्यामध्ये विधानसभा विरोधी पक्षनेतेपद, त्रिभाषा सूत्र आणि हिंदी सक्ती संदर्भात uddhav thakrey व Devendra Fadnavis यांच्यात चर्चा झाल्याची माहिती आहे. हिंदीची सक्ती हवीच कशाला हे पुस्तक uddhav thakrey यांनी फडणवीस यांना दिलं. तसंच हेच पुस्तक नव्यानं नेमण्यात आलेल्या समिती अध्यक्ष नरेंद्र जाधव यांना आपण द्यावं असं Devendra Fadnavis यांनी uddhav thakreyंना म्हटलं. तर विधानसभा विरोधी पक्ष नेतेपद हे विधानसभा अध्यक्षांचा अधिकार आहे, मात्र हे विरोधी पक्ष नेतेपद अजूनही दिलं जात नाहीये. त्या संदर्भानं uddhav thakrey आणि आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री यांच्यासोबत अँटी चेंबरमध्ये चर्चा केल्याची माहिती समोर येते. विशेष म्हणजे यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेचे काही आमदार देखील उपस्थित होते. दरम्यान अंबादास दानवे यांची आमदारकी ऑगस्ट महिन्यात संपुष्टात येते. मात्र पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर पुढील अधिवेशनासाठी कोणीही विरोधी पक्षनेते राहणार नाही. त्यामुळे अगोदरच uddhav thakreyंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन विधानसभा विरोधी पक्षनेते पदाची निवड करण्याची मागणी केली आहे. आता विधानसभा अध्यक्ष काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर uddhav thakrey आणि Devendra Fadnavis यांची ही भेट कमी की काय, तर संध्याकाळी लगेचच मुंबईतल्या एका कार्यक्रमात आदित्य ठाकरे फडणवीस यांची भेट झाली. आदित्य ठाकरे कार्यक्रमातून निघत असताना Devendra Fadnavisांसाठी थांबले. एवढंच नाही तर तुम्ही ऑफर दिली म्हणून मी स्वागताला थांबलो असं सुद्धा त्यांनी चेष्टेनं म्हटलं. तर ठाकरे फडणवीसांच्या नात्यात सहजपणा आलेला असताना uddhav thakreyंनी पुन्हा फडणवीसांची भेट घेतली होती. एवढंच नव्हे तर दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआडही चर्चा झाल्याची माहिती आहे. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही घडलं त्यावरून हे स्पष्ट आहे की इथे काहीही शक्य आहे. जे आज शत्रू आहेत ते उद्या मित्र सुद्धा बनू शकतात. जो पक्ष कालपर्यंत एकसंघ होता तो एका रात्रीमध्ये फुटू शकतो. तर इथे तर मुख्यमंत्र्यांची शपथही सूर्योदयापूर्वीच होते. भाजपच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारकडे 288 पैकी 230 जागा आहेत. विधानसभेत सत्तारूढ महायुतीला भक्कम बहुमत मिळालंय. यामध्ये भाजपाचे 132, शिंदे गटाचे 57 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 41 आमदारांचा समावेश आहे. या बहुमताचा स्पष्ट अर्थ म्हणजे भाजपला सध्या कोणाचीही गरज नसावी.
तरीही भाजपाकडून विरोधी पक्षांच्या मोठ्या नेत्याला निमंत्रण देण्यात येत असेल तर यामागे दोन कारण असू शकतात. एक, भाजपला महाविकास आघाडी आणखी कमकुवत करायची आहे आणि त्यातून सर्वात मोठा पक्ष बाहेर काढायचा आहे. दुसरं म्हणजे भाजप कदाचित महायुतीमध्ये आपल्या एखाद्या एखाद्या सध्याच्या साथीदाराला बदलून इच्छितोय, पण यावरून भाजपाला नक्की कुणाला बाहेर काढायचा आहे हा प्रश्न उपस्थित होतोय. तर मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची केमिस्ट्री चांगली आहे. दोघेही बहुतेक मुद्द्यावर सारखंच मत असतं, पण एकनाथ शिंदे यांच्यासोबत हे संबंध तितकेसे सुरळीत राहिलेले नाहीये. तर शिंदे अनेक गोष्टींबद्दल नाराज असल्याचं सांगितलं जातं. सर्वात आधी फडणवीसांना मुख्यमंत्री बनवलं तेव्हा त्यांना धक्का बसला. त्यानंतर फडणवीसांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर शिंदेचे अनेक निर्णय बदलले. काही निविदांच्या चौकशीचे आदेशही दिले. याशिवाय मंत्र्यांना आपलं खाजगी सचिव ठेवण्यासाठी आता मुख्यमंत्री कार्यालयातून मंजुरी घ्यावी लागते. या निर्णयामुळे शिंदे गटात नाराजी आणखी वाढली आहे. तर आता एकनाथ शिंदे यांच्या पक्षामागे अनेक वादांचा ससेमिरा लागला. आमदार संजय गायकवाड यांनी खराब जेवण मिळाल्यानं कॅन्टीनवाल्याला मारहाण केली, ज्यामुळे नकारात्मक प्रसिद्धी मिळाली. मग मंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यात ते नोटांची भरलेली बॅग घेऊन दिसत आहेत. यामुळे शिंदे यांच्या प्रतिमेला धक्का बसला. वाद फडणवीस यांच्या स्वच्छ सरकारच्या प्रतिमेचं यामुळे नुकसान होत आहे. तर हिंदी विरुद्ध मराठीच्या मुद्द्यावरही शिंदे अडचणीत आले. uddhav thakrey यांच्या शिवसेना आणि राज ठाकरे यांच्या मनसेनं शाळांमध्ये हिंदीला तिसरी भाषा बनवण्याच्या सरकारी परिपत्रकाचा जोरदार विरोध केला. त्याला महायुतीचा भाग असलेली शिंदे यांची शिवसेना उघड विरोध करू शकले नाही. पक्षाने हिंदी विरोधात भूमिका घेतली तर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत फटका बसेल असं शिंदेच्या पक्षातील नेत्यांचं मत आहे. सध्या uddhav thakrey यांच्या पक्षानं फडणवीसांच्या या प्रस्तावाला गांभीर्यानं घेतलेलं नाहीये. पण महाराष्ट्राची राजकीय इतिहास पाहता इथे कधी काय होईल कोणीही सांगू शकत नाही. जी आज अफवा आहे ती उद्या वास्तव बनू शकते. तर राजकारणात जे दिसतं तसं काहीच नसतं. uddhav thakrey आणि फडणवीसांच्या गाठीभेटी औपचारिक असल्याचं सांगण्यात आलं तरी आतमध्ये काहीतरी वेगळं वेगळं शिजण्याचा वास येतोय. आता दोघांच्या चर्चेत काय खिचडी शिजतीये हे पुढच्या काळात कधीतरी नक्की स्पष्ट होईल. तर फडणवीस ठाकरेंच्या भेटींमुळे शिवसेना नेत्यांच्या पोटात मात्र गोळा आला आहे हे मात्र तेवढंच खरं आहे. तर हा व्हिडिओ नक्की तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.